हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेना दोस्तो, मी कळाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी. देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न होते. तसेच पूजा करत्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, वरील पंचांग वरील प्रमाणे आता आपण आजचे पंचांग पाहूया. मित्रांनो, आज दिनांक 20 डिसेंबर 2023, शनिवार, शके 1945, संवत्सर शोभन, आयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. मित्रांनो, तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनंतर नवमी तिथीला सुरुवात. वार मित्रांनो बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. सकाळी रात्री 10 वाजून 58 मिनिटांनंतर रेवती नक्षत्र सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. दुपारी 3 वाजून 56 मिनिटांनंतर वर्यान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 10 वाजून 24 मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मीन राशीत, मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7 वाजून 8 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी असेल.
मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण नित्यपूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्य प्रवर्त मानसत्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मनो कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1945 प्रभवादी षष्ठे संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे बुधवार वासरे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रे व्यतिपात योगे बहुकर्णे अष्टमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर विद्यार्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपले तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11:15 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि आपण करत असलेल्या विधीचा त्यात उल्लेख करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली जी धार्मिक विधी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि संबंधित देवतेचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन सुखमय बनेल. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 20, 21, 22, 24, 22, 25, 26, 31 जानेवारी दिनांक 3, 4, 5, 6, 8. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 26. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 21 जानेवारी दिनांक 3, 6 आणि 8. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक 21, 22 जानेवारी दिनांक 4 आणि 5. गृह प्रवेशासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक 21, 22 जानेवारी दिनांक 3, 4, 6 आणि 8. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 21, 25, 26, 31 जानेवारी दिनांक 2, 3, 4, 5, 6 आणि 8. वास्तुशांतीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 21 जानेवारी दिनांक 3, 4, 6 आणि 8. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी एकमेव मुहूर्त दिनांक 1. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण केवळ शिवलिंगाची करू शकता किंवा त्यांच्या अवतारांची करू शकता. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 21, 27 जानेवारी दिनांक 3, 4 आणि 8.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी 4 वाजेनंतर चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो दुर्गाष्टमी आहे, तसेच बुधाष्टमी देखील आहे. या व्रताचे जे भक्तगण पालन करत असतील त्यांनी नियमात राहून आपले व्रताचरण करायचे मित्रांनो, उपवास करायचा आहे. तसेच संबंधित देवतांची अभिषेक युक्त अशी सेवा या दिवशी व्हायला पाहिजे मित्रांनो, मग ती घरी असो वा मंदिरात असो. आणि दिवसभर उपवासामध्ये आपल्याला तिखट आणि मीठ हे वर्ज्य करायचं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. नवमी श्राद्ध कर्म आपल्याला जर करणे असेल, जर आपल्या पूर्वजांपैकी कोणी या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म पंडिताच्या माध्यमातून करायला हवे मित्रांनो अपराह्न काळामध्ये. आणि ते तीर्थक्षेत्री करा किंवा घरी करा, कुठेही करा मित्रांनो, पण विधिवत व्हायला हवे मित्रांनो. तरच आपली ही जी सेवा आहे ती सेवा पितरांपर्यंत पोहोचेल आणि पितरांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन सुख शांती समाधानी होईल. अग्नि पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे नव्याने काही होम या कर्मकांड करू शकणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये आपण आपल्या महत्वाच्या कामांना जर करण्याचा प्रयत्न करत असाल, त्यात अडचणी येत असतील तर कृपा करून आपण इतर वेळेमध्ये त्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकेल आपल्याला त्यात यश प्राप्त होईल, कारण राहूचा प्रभाव हा आपल्यासाठी योग्य वाटत नाही मित्रांनो, या कारणामुळे. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड आहे हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास प्राप्त होते मित्रांनो. आपल्या नावे पुण्य जमा होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपण. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे.
धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.